Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, मागच्या शनिवारी आईबाबांना सगळ्यांना जेवायला बोलवलेलं होतं, सगळा स्वयंपाक केलेला होता. पण हा स्वयंपाक करायच्या आधी सगळ्यात पहिले इंडक्शन लावणं, ते सगळ्यात पहिले एक्सपेरिमेंट करणं, हे सगळ्या गोष्टी आम्ही याच्या आधी भरपूर केलेल्या होत्या. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशल आहे. पहिल्यांदा आम्ही त्याच्यावरती काहीतरी बनवलं होतं आणि याचं चहाचं स्वप्न जरा चूर झालं होतं.
त्यामुळं ते पण कसं झालं की आम्ही ॲक्च्युली घर साफ करायला आलो होतो, बेडरूम साफ करून दमलो आणि मग म्हणलं आता काय करायचं, मग चहा पाहिजेच ना.
मग सगळ्या ज्या वस्तू दिलेल्या होत्या त्या बाहेर आल्या आणि मग चहा बनवण्याचा प्रयत्न होता. सो आमचा जो हा एक्सपिरियन्स होता हा पहिल्यांदा होता, त्यामुळे पहिल्या गोष्टी कधीच विसरत नाही आपण, आहे की नाही? तसं हा व्हिडिओ हा स्पेशल आहे आमच्यासाठी. सो बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल. Stay Tune.
yes. आता आम्ही नवीन फ्लॅटवर आवरावरी करायला आलो होतो. तर अबोली मॅडमला पहिल्यांदा आयुष्यात भांडी घासताना तुम्ही बघत असाल. आयुष्यात कधीच भांडी नाही घासली.
नाही नाही, आयुष्यात नाही हा प्रकार आवडत नाही मला, पण मला घासायला लागतं.
<laughs> आवडत नाही, पण आता कसं आहे, नवीन स्वतःच्या घरात करावं लागतं.
आणि आज आम्ही फ्लॅटवर आलेलो आहोत आणि आमच्याकडे अजून हे नाही आहे, काय म्हणतात, गॅसची शेगडी वगैरे, पण यांना चहा फार प्रिय आहे. आणि मला माझ्या लग्नाच्या वेळेस इंडक्शन मिळालं होतं. दाखव इंडक्शन. हां, आता सगळं मागे दाखव, मागे सगळं मी सगळं दाखवते.
हां,
तर हे इंडक्शन आहे आणि आज सगळं ऑलमोस्ट थोडंफार आम्ही साफसफाई वगैरे केलेली आहे, सगळं रेडी झालेलं आहे. तर आज बनवायचं आहे पहिल्यांदा चहा.
चहा.
आणि आम्ही दोघं सुद्धा हे इंडक्शन पहिल्यांदा यूज करणार आहे. आम्हाला माहिती नाही इंडक्शन यूज कसं करता. आणि इथून चहा प्यायचा आहे म्हणून इतकं सुद्धा घेऊन आलोय. <laughs>
<laughs> कारण पहिल्यांदाच घेऊन आलोय. फक्त दूध फ्री, दूध दूध चहा व्यवस्थित मिळावा म्हणून आम्ही त्यासाठी फ्रीज घेतला.
हा फ्रीज, हा फक्त चहा याला 24 तासापैकी चहा पाहिजे फक्त, अन्न देऊ नका.
<laughs>
मग आता बनवायचं आहे आपल्याला चहा आणि थोडंसं दूध पी. आला का?
हो, खायला पण आणलंय आम्ही चिप्स वगैरे. सो
केव्हाचे काम करून करून थकलोय ना, त्याला भूक लागली होती. मग
2 तास झालं आम्ही झाडून काढतो. म्हणजे असं नाही की भांडी घासते मी काहीच नाही करत आहे.
मग नाही काम केलं, हा खरंच काम केलं.
मी <laughs> मी पण पहिल्यांदा झाडू काढला घरातला आणि घर पुसून पण घेतलं.
पुसलं त्याने, पुसून काढलं, म्हणून हे त्याच्यासाठी शाबासकी. चला आपण आता ते बनवू चहा.
चला चहा बघू आता नवीन घरात चहा कसा होता सांगतो मी तुम्हाला.
सो गाईज, आता आहे ना इथे दूध वगैरे तर तापवायचं आहे, पण नंतर मला रिअलाईज झालं, आठवलं म्हणजे की सगळं करू तसं शकतो आपण, पण चहा प्यायचा कशात, प्यायचा कशात म्हणजे आता चहा प्यायला आमची जो काही नाही असं मला आठवतं, तर मी आठवत होती तोपर्यंत लगेच प्रतीकला रिअलाईज झालं, आठवलं.
गाळणी कुठे आहे? गाळणी, चहाला गाळणी दिली असेल ना तुम्ही?
चहाला गाळणी नाहीये.
सगळं दिलंय चहासाठी पप्पांनी. हे बघ, शुगर, नंतर हे काय आहे, टी, याच्यामध्ये सगळं आहे. आणि चहा, कॉफी प्यायतो का मग? कॉफी, कॉफी पण आहे. ए प्रतीक, गाळणी नाही आहे, गाळणी नाही आहे. चहाचं स्वप्न चूरचूर झालं. कॉफी आहे, कॉफी पितो का? माझा आवाज जरा एक बसला. कॉफीला थोडी गाळणी लागते बेटा. नाही.
आहे ना आपल्याकडे कप इंटरनॅशनल.
हा, हे आम्हाला रिसेप्शनला मिळालेलं आहे. याच्यामध्ये कप आहे, हे आठवलं आम्हाला.
दोन कप आहे आणि हा तिसरा पण कप आहे.
थर्मास येतो आणि त्याच्या वरचं झाकण.
त्याला वरचा कप आहे.
हा येस, हा कप आहे. फक्त धुवून घेते पाण्याने थोडंसं.
ते
सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
फक्त गाळणी नाही.
मग कॉफी पिऊयात.
पण कॉफीला
कॉफीला गाळणी नाही लागत.
बर, दूध गरम करून बघ.
चहाचं स्वप्न चूरचूर झाल्यानंतर प्रतीक नाराज होऊन चालला.
सो बघा, अबोली आज कुठं बसलेली आहे.
गॅसच्या ओट्यावर. चालू कर बटन, चालू कर पटकन.
ओके.
बरं, आज आम्ही एवढं थकलेलो आहोत म्हणून आम्हाला दोघांना ट्रीट म्हणून आम्ही बाहेर जेवायला जातोय. याचा मित्र पण येतोय देवेन.
कितवा दिवस आहे?
हं?
कितवा दिवस आहे?
बाहेर रोजच बाहेर चाललंय राजा आपलं.
नाही नाही, असं नाही आहे. न्यू इयर आहे म्हणून मी म्हणलं आपण जाऊ.
अच्छा.
खरं.
हा हा, चला आता हे बघ रे प्रतीक, याचं काय करायचं आपण?
काय नाही, स्टार्ट करायचं. त्यांनी सांगितलं ना आपल्याला स्टार्ट करायचं फक्त.
हा, हे ऑन ऑन दाबू. हा, ऑन.
हां, ऑन दाब फक्त आणि चालू ठेवते, ऑटोमॅटिक चालू होईल. टायमर लावला, टायमिंगमध्ये बंद होईल.
नाही, मग हे ऑन तर केलंय. ऑफ.
ऑन कर फक्त आणि ते बट ठेव ते भांडं त्याच्यावर, गरम हे करून त्यात दूध ठेवून भांडं ठेव त्याच्यावर. ते चालू होतं गरम व्हायला, ते कळत नाही आपल्याला. बघा, कात्री नाही म्हणून तोंडाने फोडायला लागते.
कात्री, कात्री पण नाहीये, कात्री आणायला लागणार आहे. पण असू दे, याच्यातच मजा आहे.
We are enjoying this moment guys.
आम्ही आमचं सगळं पहिल्यांदा म्हणजे आयुष्य सगळे लक्षात राहतील पुढे गोष्टी आपल्या, की आपण ह्या घरामध्ये सगळ्या गोष्टी पहिल्यांदा केल्या.
Yes, 100%. 100%.
इथे आपल्याला हाय करावं लागेल ना.
नाही नाही नाही, काय नाही करायचं.
हे बघ, दाबायला लागतं. 1000 वरती ना, मग आपण थोडं 700 वर पहिले दूध तापवून घेऊ.
ठीक आहे. इंडक्शन पण कसं वापरायचं माहिती नाही.
फक्त एकच आहे, मी त्याच्याकडनं त्या माणसाला सांगितलं, तो म्हणे तुम्ही हायवर करून घ्या आणि तुम्हाला कळतं की वरती आलेलं आहे, त्यानुसार मग कमी करायचं म्हणे. काही यूज करत बसू नका तुम्ही, नवीन येतं.
नाही, ते आपल्याकडं ते हे दिलंय ना, आपल्याकडं ते हे दिलंय ना, काय म्हणतात त्याला,
तिकडे सरकते, याला चिटकून नको उभा राहू.
आपल्याला ते युजर मॅन्युअल दिलंय ना, त्याच्यातनं आपण हळूहळू वाचू आणि मग करू गोष्टी सगळ्या.
हा, ते वाचू आपण. चल तोपर्यंत.
हा, तोपर्यंत चिप्सचा डबा फोडू आपण.
हम्म. हम्म. सादळले. सादळले.
काय?
सादळले.
नाही नाही, दुसरं बघ.
जाणवतं ना.
साधारण म्हणजे तुला ते नरम झालं असं म्हणायचं ना?
हम्म.
नाही, नरम नाही, कुरकुरीत आहे चांगलं. हे बघ, हे बघ, दूध वरती यायला लागलंय.
हम्म.
आणि ह्या इंडक्शनचा एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे, इथं कुठेही हात लावा गरमच नाही आहे. इव्हन तुम्ही भांड्याला पण हात लावा, भांडं गरम नाही आहे, पण दूध गरम होतंय.
हम्म. हम्म.
हे बघ, मी व्यवस्थित हात लावा.
फक्त आतला भाग गरम होतो. ते मायक्रोवेव्ह ओव्हन सारखंच आहे.
हां,
ओव्हनमध्ये कसं आतल्या गोष्टी गरम होतात, जे बाहेरचं काहीच गरम नाही राहत.
कारण हे काहीच गरम नाही आहे. याच्यावर आपण डोसेही बनवू शकतो. डोसांचं रेडीमेड पीठ मिळतं आणि आपल्याला सगळं मिळालेलं आहे लग्नामध्ये.
तवा पण आहे का?
तवा पण आहे, फक्त ते असं असं करायचं ना, ते सुद्धा आहे.
बर. <laughs>
सगळं आहे, सगळं आहे.
चालतंय ना मग.
आपण डोसा असं करू सगळं. हे बघ, दूध वरती येते बघ.
हम्म. हे बघा, काचेचं आहे हे, त्यामुळे आबोलीचं प्रतिबिंब दिसतंय.
लक्ष ठेव बरं. हे डाऊन करते मी आता. दूध वरती आलं म्हणून मी बंद करून टाकलं.
मेनू दाबलं, तू बंद नाही केलं. थांब, होईल. बघा, गरम नाही ना?
हा,
बघा, गरम नाही, आरामात उचलू शकतो एवढं दूध गरम असलं तरी.
आता याच्यात एवढ्या याच्यातच कॉफी बनवून टाकू का? थोडं कमी करू?
नाही, बस झालं. आता काय कपात ओतायचं आणि करायचं आपल्याला.
आता याच्यामध्ये ना हे बंदच आहे तोपर्यंत. हे पहा, ही साखर, हे चहाचे आणि याचे कप डबे रिकामे देत नाही.
त्याच्यात मग ते अख्खं ते दूध पिऊन टाकायचं का दोघांनी कॉफी करून?
हा, उरलं तर घेऊन जाऊ घरी.
एक.
हे डबे आहे ना असं पॅकचं.
हा, सगळे आहे आपल्याकडे.
हा,
<laughs>
बरं, चहा साखरच्या डब्यांमध्ये रिकामे डबे देत नाही आमठाणामध्ये, मी सगळं दिलेलं आहे. त्यामुळे आता याच्यात आपण चमचा पण इथे सांगते रे मी, चहा पावडर पण होते प्रतीक, पण आई गाळणी नाही गेली.
हो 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 हो. आहे ना मग चहाचं काय आता, गाळणी नाही.
प्रतीकच्या स्वप्नांवर चूर चूर.
तरी म्हणलं काहीतरी मिसिंग आहे.
हे बघ, तीन तीन चमचे आहेत.
अच्छा, तीन आहेत का ते? मला वाटलं एक ते उलटा होतं, एकच वाटत होतं.
हा, जाऊ दे, याच्यातूनच टाकते.
पण मग आमच्या लोकांचं मानलं पाहिजे की सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणल्या त्यांनी.
हा बरोबर, व्यवस्थित आलं नाही तर काही तोडजोड झाली असती तर काय होतं.
हा, पुण्यात.
हा, साखर टाकली. आता आपण कॉफी. हा, आवाज बंद झाला.
आता आवाज बंद झाला.
कॉफी टाकू?
टाक ना.
गजानन महाराज चांगला उद्या.
<laughs>
डार्क नाही आवडत तुला?
कसंही चालेल. आता काय बायको करते म्हणल्यावर काय तिच्याप्रमाणेच बघायला लागतं.
हो रे, चमचा का नाही, चमचे धुतलेले आहे मी आता.
कॉफी रेडी झाली, चला.
<laughs> चला आता कॉफी पिऊयात. Let's go.
गरम नाही आहे ना, असं चांगलं आहे. जास्त आहे थोडीशी.
ठीक आहे ना.
ठीक आहे. काय जास्त नाही रे, संपवून टाकते मी.
<laughs> ठीक आहे.
खतम.
Let's enjoy this in our balcony.
चलो लीडर.
चलो आता कॉल आहे ना, खाली ठेव, खाली ठेव. चला आता कॉफी पिऊयात, बट बाल्कनीचा आस्वाद घेऊन पिऊयात.
तुझं
चला बाल्कनीमध्ये.
या आमच्याकडे कॉफी प्यायला.
बाल्कनीमधनं आम्हाला मस्त असा व्ह्यू आहे, त्या व्ह्यूमध्ये मस्त आम्ही कॉफी प्यायला बसलो. काय बोली, कसं वाटतं मग, कशी आली कॉफी तू बनवलेली?
ते तू सांग. मी छान आहे.
नाही, मला आवडली, मला मस्त वाटतं.
व्हेरी गुड. कॉफी मस्त झाली, त्याच्यासोबत खाते. सो गाईज, मग हा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी आता मस्त आमच्या ह्या फ्लॅटच्या गच्चीवरती मस्त टेरेसवर बरं का, गच्ची नाही, टेरेसवर आलेली आहे. मस्त जरा फिरते आहे त्या लॉनवरती.
या या टेरेस.
मस्त लॉन आहे इथे, आम्ही मस्त रात्री आता फिरतोय. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.